विरोधात आपण आंदोलन करत आहेत, काय विषय?
परवा अमित शहानी संसदेमध्ये बोलताना हे सांगितलं की ही फॅशन झालेली आहे, आंबेडकर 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 6 वेळा ते म्हणाले. आंबेडकर म्हणण्याची फॅशन झालेली आहे. आणि जर तुम्ही देवाची पूजा केली असती, देवाचा धावा केला असता तर 7 जन्म तुम्ही स्वर्गात गेला असतात. याच्या दोन गोष्टी आहेत, आंबेडकरांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आणि देवांची तुलना करणं. जो देव नाकारलेला आहे डॉक्टर बाबासाहेबांनी तो मुद्दामवरून घुसडणं आणि संविधानाचा वैज्ञानिक दृष्टिकोन जो आहे त्याच्यावर हल्ला करणं आणि दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेबांच्या बद्दल चा अवमान करणं. आणि म्हणून हे मनुवादी सरकार आहे हे आम्ही अनेक वर्षापासून म्हणत आहोत, लोकसभेच्या वेळेसही म्हणत होतो आणि आत्ताही म्हणत आहोत. संविधान वर हल्ला करणारी ही मंडळी आहेत, म्हणून त्यांचा 400 पारचा नारा होता. आणि संविधान निर्मात्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एनकेन प्रकारे त्यांचा अवमान करायचा हे यांची ठरलेली नीती आहे RSS ची. खडा टाकून बघायचा, जमलं तर जमलं, नाहीतर मग आपलं म्हणणं रेटायचं.
तर पण अमित शहाचं असं म्हणणं आहे का माझं ते वक्तव्य फक्त तेवढंच दाखवलं गेलं, माझं पूर्ण भाषण आहे का, माझा तसा बोलण्याचा उद्देश नव्हता, ते एडिट करून दाखवण्यात आलेलं आहे, यामागे विरोधी पक्ष आहे.
मग काय ते संसदेच्या हातात आहे, सभापतीच्या हातात आहे, संपूर्ण स्टेटमेंट त्यांचं काय आहे ते त्यांनी जाहीर केलं करावं. हे तर खरं आहे ना की बाबासाहेब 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 आंबेडकर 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 केला काय आहे तुमने. याच्याऐवजी देवाचं केलं असतं तर तुम्हाला हे भेटलं असतं. ते एक आहे. त्याच्यामुळं ही पहिली वेळ नाहीये, हे आता जे पोटात होतं ते ओठावर आलेलं आहे.
पण अमित शहा हे स्टेटमेंट करत असताना आपले केंद्रीय राज्य अर्थ राज्यमंत्री माजी जे आहेत भागवत ते त्यांच्यापासून हसतायत.
हे मनुवादी सरकार आहे. भागवत कराड मागे बसून हसत होते, त्याच्यामुळे डॉक्टर भागवत कराडांचा देखील आम्ही निषेध करतो. एकीकडे ओबीसी म्हणायचं स्वतःला, दुसरीकडे महात्मा फुलेंचा वारसा सांगायचा आणि महात्मा फुलेंनी ज्या भटाळलेल्या प्रवृत्तीवर हल्ला केलेला होता त्या भटाळलेल्या सोबत राहायचं आणि त्याचा विरोध करायचा नाही, यामुळे डॉक्टर भागवत कराडाचा देखील आम्ही निषेध करत आहोत. नंबर 1. नंबर 2, परभणीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी पुण्याला शिकणारा मुलगा तो तिथं आला, तुम्ही घराघरात जाऊन कोबिंग ऑपरेशन करतात, महिलांना ओढून काढतात आणि त्या सोमनाथवरचा खून केला तुम्ही.
त्याच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये भेटले पाहिजेत, अशी देखील आमची मागणी आहे. हे जरी आंदोलन आज राज्यभर, आज आणि उद्या दोन्ही दिवस दलित अधिकार आंदोलन जे आमचं आहे ते आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं जरी होत असेल तरी इथल्या तमाम सेक्युलर फोर्सेसना आम्ही आवाहन केलेलं होतं की आपण सर्वजण येऊ. हे दलित अत्याचार विरोधी कृती समितीचे नेते किशोर मस्के आलेले आहेत, प्राध्यापक भारत शिरसाट इथं आंबेडकरवादी नेते आणि रमाई फाउंडेशनचे संस्थापक ते इथं आलेले आहेत. हा कुण्या एकट्या दुकट्या पक्षाचा आंदोलनाचा मुद्दा नाही. सर्व सेक्युलर फोर्सेसनी, सर्व धर्मनिरपेक्ष ताकदीनं आणि परिवर्तनवादी शक्तीने एकत्र आलं पाहिजे, असं ते आमचं म्हणणं आहे.
तर पण आपण सर्व EVM ला घेऊन सनी मोठं जन आंदोलन उभं होतं, महाराष्ट्रात मोठं आंदोलन उभं राहिलं होतं.
आमचं
EVMचा विषय दाबण्यासाठी हे प्रकार पुढे करण्यात येत आहे का, काय वाटतं?
निश्चितपणे मारकडवाडीला जे घडलं आणि अनेक घटना घडलेल्या आहेत, जेवढं मतमोजणी झालेली त्याच्यापेक्षा जास्त मतं अचानक कसे काय येतात कुठून? EVM चूक की बरोबर, त्याची काय तपासणी करायची ते करा. पण जर देशातल्या नागरिकांचं म्हणणं असेल की बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या तर ते बॅलेट पेपरवरच घेतले पाहिजेत. आणि हे आंदोलन पेटत होतं आणि म्हणून हे मध्येच ते आंदोलन दडपण्यासाठी किंवा त्या आंदोलनावरून लक्ष दुसरीकडे जाण्यासाठी हे अशा प्रकारच्या घटना जाणीवपूर्वक प्रकरण घडतं. हे काय आहे? तुमचे पोलीस इस्रायलला का पाठवले हा प्रश्न आहे भारत सरकारला आमचा. इस्रायल नागरी वस्त्यावर, पॅलेस्टाईनच्या नागरी वस्त्यावर इस्रायल हल्ला करतोय आणि आपल्या पोलिसांना तिथं प्रशिक्षणासाठी पाठवलेलं आहे. हेच पोलीस परभणीचे असतील किंवा दिल्लीचे असतील, आपल्या लोकांना कसं मारायचं, घराघरात घुसून कसं मारायचं याचं प्रशिक्षण द्यायला तुम्ही. आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूनी आता रबरी स्टॅम्प न राहता त्या स्वतः आदिवासी समाजातून आलेल्या असल्यामुळं त्यांनी याच्यात लक्ष घालावं तातडीनं, अमित शहाचा राजीनामा मागावं, हे जे परभणीचं प्रकरण आहे त्याची न्यायिक चौकशी करावी आणि त्या कुटुंबियांना 50 लाख रुपये नुकसान भरपाई देवेंद्र फडणवीस सरकारने तातडीने द्यावी, ही आमची मागणी आहे तमाम धर्मनिरपेक्ष शक्तींची. दलित अधिकार आंदोलन आणि कम्युनिस्ट पार्टीचं तर आहेच, परंतु आमच्या सोबत जी नेहमीचे सहप्रवासी आहेत परिवर्तनवादी मंडळी, आमच्या सर्वांची मागणी आहे की या सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे आणि अमित शहानी राजीनामा दिला पाहिजे.
धन्यवाद सर, आपलं नाव? धन्यवाद सर, आपलं नाव?
मी कॉम्रेड प्राध्यापक राम बाहेती, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा राज्याचा सहसचिव आणि दलित अधिकार आंदोलनाचा राज्याचा अध्यक्ष. अमित शहा इस्तीफा दो, गृहमंत्री अमित शहा इस्तीफा दो, सोमनाथ सूर्यवंशीचा खून करणारे पोलीस मुर्दाबाद. सोमनाथ सूर्यवंशीचा खून करणारे पोलीस मुर्दाबाद. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये भरपाई. सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये भरपाई. अरे अमित शाह, होश में आओ.
मोदी शहाचं करायचं काय? मोदी शहाचं करायचं काय? मोदी शहाचं करायचं काय? सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे. बाबासाहेबांचा अपमान करणारे शहा मुर्दाबाद. बाबासाहेबांचा अपमान करणारे मोदी शहा मुर्दाबाद. इन्कलाब जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद. अरे, मोदी शहाचं करायचं काय?
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.